नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज श्रावण महिन्यातील पाचवा व शेवटचा सोमवार तसेच सोमवती अमे अमावस्या निमित्त कोरेगाव नगरीमधील खंडेरायाच्या मंदिरातून खंडेरायाची पालखीत बसवून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली व ही मिरवणूक पालखीची भेट श्री केदारेश्वर नगरमध्ये केदारनाथ येथे झाली व केदारनाथाची भेट घेऊन तेथून पालखी प्रस्थान संगमावलीकडे झाले. सदर पालखीच्या वेळी कोरेगाव तालुक्यातील तमाम खंडोबारायाचे असणारे भक्त तसेच सर्व सामान्य नागरिकांनी व भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका शहर प्रतिनिधी सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव.